मलकापूर पोलिसांची धडकेबाज कारवाई, लुटमार करणारी टोळी केवळ तीन तासात जेरबंद. बुलढाणा. सोशल मीडियावर आमिष दाखवून लोकांची फसवणूक करत लुटमार करणारी टोळी मलकापूर शहर पोलिसांनी केवळ तीन तासात अटक करून जेरबंद केली. या प्रकरणातील सर्व पाच आरोपींना न्यायालयाने एकवीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. उल्हासनगर, जिल्हा ठाणे येथील तक्रारदाराला मोबाईलवर एका लाखाचे पाच लाख देण्याचे आमिष दाखवून मलकापुरात बोलावण्यात आले. त्यानंतर तक्रारदार व त्याच्या मित्राला ॲटोत बसवून शहराबाहेरील निर्जन ठिकाणी नेण्यात आले. तेथे टोळीने मारहाण करून तक्रारदाराच्या गळ्यातील वीस पूर्णांक सहा ग्रॅम सोन्याची चेन किंमत अंदाजे दीड लाख रुपये तसेच त्याचा मित्राच्या खिशातील चाळीस हजार रुपये असा एकूण एक लाख नव्वद हजार रुपयांचा माल जबरदस्तीने हिसकावून घेतला. तसेच दोघांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक गणेश गिरी यांनी गुन्हे शाखेला आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले. फिर्यादीकडील एका आरोपीचा फोटो मिळाल्याने डीबी पथकाने गोपनीय बातम्यांच्या आधारे शोध मोहीम राबवली. प्रथम प्रदीप सुरेश जैन, वय अडतीस वर्षे, राहणार शास्त्रीनगर यास ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने आपल्या साथीदारांची नावे सांगितल्यावर तीन स्वतंत्र पथके तयार करून पोलिसांनी हुलकावणी देण्याचा प्रयत्न करणाऱ्या उर्वरित आरोपींना शहरातील वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेण्यात आले. निखिल संजय भोसले वय पंचवीस, सौरभ कैलास जयस्वाल वय पंचवीस, विशाल विजय वानखडे वय सत्तावीस, चेतन तानाजी व्यवहारे वय बावीस, सर्व राहणार मलकापूर अशी आरोपीची नावे आहे. सर्व आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून माल मिळवण्यासाठी पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. अशा प्रकारे सोशल मीडियावरून बाहेरील जिल्ह्यातील लोकांना आमिष दाखवून फसवणूक, शहराबाहेर नेऊन लुटण्याचा वारंवार तक्रारींच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई महत्त्वाची समजली जात आहे. नागरिकांनी अशा आमिषांना बळी न पडण्याचे तसेच संशयास्पद बाबी आढळल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन मलकापूर शहर पोलिसांनी केले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.